बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गोकुळनं गाईच्या दूध खरेदी दरात वारंवार कपात केली आहे, त्यामुळे गोपालक शेतकरी अडचणीत आलेत. दूध दरातील कपात थांबवावी तसंच राज्य सरकारनं गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपयांचं अनुदान कायमस्वरूपी सुरू ठेवावं या मागणीसाठी आज Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं.
नोकरीच्या मागे न लागता अनेक तरुणांनी ग्रामीण भागात शेतीसोबत पशुपालन व्यवसाय सुरू केलाय. गाईच्या दुधाला मागणी आहे, पण गोकुळकडून गेल्या दोन वर्षात गाईच्या दूध खरेदी दरात वारंवार कपात करण्यात आली आहे. ही कपात रद्द व्हावी यासाठी गोकुळच्या चेअरमनना दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून निवेदन देण्यात आलं होतं, पण अजूनही दूध खरेदी दरातील कपात रद्द करण्याचा निर्णय झालेला नाही. दुसरीकडे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनानं गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केलंय. या अनुदानापोटी एकशे पासष्ट कोटी रुपये मंजूर झाले होते. निवडणुकीच्या काळात गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपये अनुदान जाहीर झालं. त्याचा पहिला हप्ता काही पशुपालकांच्या खात्यावर जमा झाला, पण ऐंशी टक्के पशुपालकांना या लाभापासून वंचित राहावं लागलंय. त्यामुळे ज्योतिराम घोडके यांच्या पुढाकारातून आज दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. गाईच्या दुधाला शासकीय अनुदान कायम राहावं आणि गोकुळकडून गाईच्या दूध खरेदी दरात झालेली कपात रद्द व्हावी अशा मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं. या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा ज्योतिराम घोडके यांनी दिलाय. यावेळी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट माणिक शिंदे, अनिल जाधव, मच्छिंद्र पाटील, अमरसिंह राजपूत, जयश्री सरेकर यांच्यासह दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते.